पिता पण संजीवन आणतो, पुत्र पण आणतो आणि पवित्र आत्मा पण आणतो. वचन आहे, पिता पण आणतो, पुत्र पण आणतो आणि पवित्र आत्मा पण आणतो. यशया ग्रंथ, यशया संदेष्ट्याचा ग्रंथ पहिला अध्याय त्याचे अठरा ते वीस वचने आपण यावेळेस वाचूया. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही पण ते काढा. यशया संदेष्ट्याचा ग्रंथ पहिला अध्याय त्याचे अठरा ते वीस वचने. परमेश्वर म्हणतो, चला या आपण बुद्धिवाद करू, म्हणजे संवाद करू, वादविवाद करू. तुमची पातके लाखेसारखी लाल असली तरी ती बर्फासारखी पांढरी होतील. ती किरमिजासारखी तांबडी असली तरी लोकरीसारखी निघतील. तुम्ही माझ्या ऐकावयाला मान्य व्हाल तर भूमीचे उत्तम फळ खाल. तुम्ही अमान्य होऊन बंड कराल तर तरवार तुम्हाला खाऊन टाकेल, कारण परमेश्वराच्या तोंडचे हे वचन आहे. किती सुंदर वचन आहे. कित्येक लोक आपल्या पापी जीवनामुळे, आपल्या पातकांमुळे निर्जीव झालेले आहेत. सजीवपणा नाही, जिवंतपणा नाही. There is no life, they are spiritually dead. अशा लोकांना परमेश्वर आमंत्रण देत आहे, या चला आपण वादविवाद करू, बुद्धिवाद करू. ठीक आहे, सांगा तुमची पातकं कोणती कसली आहेत, सांगा तुम्ही कुठं फेल झाले, सांगा तुम्हाला काय अडचण आहे, सांगा तुम्हाला काय त्रास आहे, मी तुमचा निर्माण करता, या माझ्याकडे, आपण हे करू. आणि फार सुंदर अभिवचन आहे, तुमची पातके लाखेसारखी लाल असली, किती भयंकर असली तरी ती बर्फासारखी पांढरी होती, सगळी संपून जाते, शुद्ध होते. ती किरमिजासारखी तांबडी असली तरी लोकरीसारखी निघते. तुम्ही माझ्या ऐकावयाला मान्य व्हाल तर भूमीचे उत्तम फळ खाल. फक्तच तुमची आध्यात्मिक जीवनामध्ये वाढ होणार नाही, फक्त आध्यात्मिक जीवनामध्येच तुम्ही सजीव होणार नाही, फक्त आध्यात्मिक जीवनामध्ये तुमचं पुनरुज्जीवन होणार नाही, पण तुम्ही जर माझ्याकडे आला तर ते पण होईल, त्याच्यासोबत तुमची भौतिक प्रगती सुद्धा होईल. तुमचे भौतिक जे समस्या आहेत, प्रश्न सुटतील. किती सुंदर. तुम्ही माझे ऐकावयाला मान्य व्हाल तर भूमीचे उत्तम फळ खाल, उपाशी मरणार नाही. आज कोण उपाशी मरतात हो? नोकरी नाही, धंदा नाही, कर्जबाजारी आहे, तर पुष्कळ आर्थिक परिस्थितीमुळे लोक गांजलेले असतात, रजलेले असतात आणि खूप वाईट परिस्थिती असते. खूप चांगलं खाऊशी वाटतो, पण काय होतं, लेकरं जी असतात घरातली त्यांना असं वाटतं काहीतरी चांगलं खावं, पण आईबाप त्यांची इच्छा पुरी करू शकत नाही.
का नाही करत? आर्थिक परिस्थिती फार खालावलेली असते. परंतु असे लोक जर परमेश्वराकडे आले तर परमेश्वर म्हणतो तुम्ही भूमीचे उत्तम फळ खा, साधं सुद्धा नाही, बेस्ट. परंतु तुम्ही अमान्य होऊन बंड करा, म्हणजे माझ्याकडे तुम्ही येणार नाही असं केलं, बंड केलं, माझ्या विरुद्ध गेले, तर मग तरवार तुम्हाला खाऊन टाकेल. तरवार सोडणार. तरवार म्हणजे संकट. कुठलंही संकट तुम्हाला बर्बाद करून टाकेल, कारण तुम्ही परमेश्वराकडे आले नाही, त्याचं मान्य केलं नाही. आणि खात्री देण्यासाठी परमेश्वर म्हणत आहे, परमेश्वराच्या तोंडचे हे वचन आहे. आपल्या जीवनामध्ये, आपल्या मंडळीमध्ये, आपल्या समाजामध्ये संजीवन येण्यासाठी, पुनरुज्जीवन येण्यासाठी, पुन्हा जीव येण्यासाठी, पुन्हा शुद्धीवर येण्यासाठी पहिली गोष्ट आपण जी केली पाहिजे, आपण परमेश्वराकडं गेलं पाहिजे. हात जोडून पश्चाताप केला पाहिजे, क्षमा मागितली, ठीक आहे, चुकलो, तो क्षमा करायला तयार आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, एक लक्षात ठेवा, परमेश्वर क्षमा करायला अर्धा सेकंद सुद्धा वेळ घेत नाही. कारण तुम्ही हात जोडण्याच्या आधी तुमचं मन त्याला उघडं दिसलेलं असतं की व्यक्तीला खरा खुरा पश्चाताप झालेला आहे. तुम्ही बोलण्याच्या आधी परमेश्वर तुमचं सगळं काम करतो, तुमच्या पापांची क्षमा करतो, तुम्हाला माफ करतो. एक फार सुंदर दाखला प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितला उधळ्या पुत्राचा, आहे की नाही? जेव्हा त्याचे डोळे उघडले, अरे मी तर डुकराच्या शेंगा खातो, माझ्या घरात तर नोकर चाकर नाही, किती भाकरीची रेलचेल आहे. तो म्हणाला चला मी जातो बापाकडे, जाऊ दे, झालं गेलं. बापाला सांगा तुझ्या विरुद्ध, स्वर्गाविरुद्ध मी पाप केले आहे, तर मला तुमच्या घरात एका मुलाप्रमाणे नव्हे तर एखाद्या नोकराप्रमाणे, चाकराप्रमाणे ठेवा. तुम्ही नीट वाचा तो दाखला, तुम्हाला लक्षात येईल. त्याने जे ठरवलं ते सोडलं, बापाकडे गेला. तो घराजवळ येण्याच्या आधीच बापाने त्याला बघितलं, बाप धावत गेला, त्याच्या गळ्यात पडला, त्याचे मुके घेतले आणि रडू लागला असं. आणि मग मुलाचा डायलॉग तुम्ही वाचा तिथे, आज तर जरूर वाचा गेल्यावर. मुलगा त्यांना म्हणतो, मी तुमच्या विरुद्ध, स्वर्गाविरुद्ध पाप केले आहे, परंतु पुढे तो बोलण्याच्या आधी की तुमच्या घरात मुलाप्रमाणे नव्हे, मला चाकरा, हे बोलण्याच्या आधीच बापाने सांगितलं नोकरांना, हे चला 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 चला, चांगले कपडे घाला, याला आंघोळ घाला, चांगलं बकर कापा, आपण खाऊ पिऊ मजा करू, कारण हा मेला होता तो जिवंत झालेला आहे. संजीवन म्हणजे जे मेलेले आहेत ते जिवंत होतात. बापाने पुढं बोलूच दिलं नाही. आणि हेच प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे, जेव्हा आपण पित्याकडे येतो, परमेश्वराकडे येतो, पश्चातापी अंतःकरणाने कबूल करतो, चुकलं बाबा, आपण बोलण्याच्या आधीच त्याला माहिती असतं की हाने हा माझ्याकडे का आला, का गुडघे टेकले, का हात जोडले, काय बोलणार आहे. कारण त्याने आपल्याला निर्माण केलेलं आहे. आपल्या मुखातून शब्द निघण्याच्या आधीच तो आपल्याला क्षमा करतो, नवजीवन देतो, पुनरुज्जीवन करतो, शुद्धीवर आणतो. एवढंच नव्हे, उत्तम फळ खायला घालतो. Praise the Lord, praise the Lord. या पिता.